गुजरातमधल्या मोरबी पुलाची दुर्घटना ताजी असतानाच गुजरातमध्ये आणखी एक पूल कोसळलाय गुजरातच्या वडोदऱ्यामधल्या महिसागर नदीवरील हा पूल कोसळलाय आणि या दहा जणांचा मृत्यू झालाय गेल्या अनेक वर्षांपासून या पुलाच्या दुरुस्तीची मागणी होत होती मात्र त्याकडे दुर्लक्ष झाल्यानं काय परिस्थिती ओडावली आहे आपण पहा गुजरातच्या वडोदरा मधील महिसागर नदीवर बांधलेला पूल मंगळवारी सकाळी कोसळला अपघातावेळी वाहनं पुलावरून जात होती पूल कोसळला तेव्हा दोन ट्रक दोन कार आणि एक रिक्षा नदीत पडली पूल तुटलेल्या टोकावर एक टँकर अडकला होता आनंद और वडोदरा जो जुड़ने वाला जो ब्रिज था ब्रिज वो ब्रिज अभी है? आज सुबह में आठ पिस्तालीस जो गिर चुका है और अभी यहाँ पे गिरने से नौ लोगों की मौत सामने आई है अभी जो यहाँ पे रेस्क्यू ऑपरेशन है वो चल रहा है मैं आपको लाइव दिखाई दे रहा हूँ यहाँ पे मैं कैमरा मैन को बोलूंगा जूम करके दिखाए जो अभी रेस्क्यू ऑपरेशन है वो चल रहा है जो अभी विगत मिलती है वहां से दिखाई दे रहा है की उसमें दो ट्रक दो इको गाड़ी और दो टू व्हीलर भी गिरे हुए थे उसमें नो लोगों की आ, हो चुकी है। या अपघातात दहा जणांनी प्राण गमावले अपघातानंतर स्थानिकांनी घटनास्थळी धाव घेतली स्थानिकांनी नऊ मृतदेह काढले तोपर्यंत अग्निशमन दल आणि प्रशासन पोहोचलं नव्हतं प्रशासनाकडून तात्काळ मदत न मिळाल्यामुळे नागरिकांनी संताप व्यक्त केलाय

અને એસી વાય એક પિકઅપ વાન અને અન્ય vehicles ત્યાં એમાં અંદર પડ્યા છે rescuer operation ચાલી રહ્યો છે આપણે પાંચ લોકોને બહાર કાઢ્યા છે અન્ય rescuer operation ચાલે છે વિગતવાર માહિતી આપણે આપીશું આગત્યોનો અત્યારે rescuer operation છે આપણે ઇમરજન્સી response center ની ટીમ પણ અહીંયા મોબિલાઈઝ કરી છે આ દુર્ઘટનાनंतर पुन्हा एकदा કમકુવત पायाभूत સુવિધાंवर પ્રશ્નચિહ્ન ઉભી થઈ છે जर वेळेत वाहनांची वाहतूक थांबवली असती आणि नवीन पुलाचं बांधकाम सुरू झालं असतं तर कदाचित ही दुर्घटना टाळता आली असती आता चौकशीतून काय समोर येतं आणि दोषींवर काय कारवाई होते हे पाहणं महत्वाचं ठरेल ब्युरो रिपोर्ट एनडीटीव्ही मराठी